हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipe आज आपण बाजारामध्ये जसं shrikhand मिळतं ना त्याच प्रकारे आपण हे shrikhand घरच्या घरी कसं बनवायचं आहे आणि एकदम सोपी पद्धत वापरून हे बनवणार आहे. खूप छान लागतं, स्वादिष्ट लागतं आणि आता बरेच सण येत आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही हे नक्की करून बघा. इथं आपण पाचशे ग्रॅम एवढं दही घेतलेलं आहे. हे मी मार्केटमधनं दही आणलेलं आहे. तुम्ही घरात दही बनवून सुद्धा त्याचा चक्का बनवू शकता. तर मी हे मार्केटमधनं आणलेलं आहे. अर्धा किलो एवढं दही आहे हे. आता एक भांडं घेऊन त्याच्यावरती अशी चाळणी ठेवून वरती आता स्वच्छ असं सुती कापड ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे दही घालून घेणार आहोत. आता दही घालताना तर व्हिडिओ मध्ये स्किप झालेला आहे, फक्त काहीच केलेलं नाही. या कापडामध्ये आपण फक्त दही घालून घेतलेलं आहे. असं आपण त्यातलं पूर्ण असं पाणी पिळून काढणार आहोत. जेवढं त्याच्यातलं पाणी काढता येईल तेवढं आपण हे काढून घ्यायचं आहे आणि अशी अशी गाठ बांधायची, एकदम अशी घट्ट अशी गाठ मारून घ्यायची. आता या कापडाची अशी व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची, एकदम फिट्ट. आणि अशी गाठ मारून झाली ना की ते असं नळाला किंवा असं काहीतरी अडकवायचं असेल ना तर तिथं तुम्ही असं लटकवत ठेवलात ना रात्रभर तरी पण चालेल. ते आपण दहा ते बारा तास असं ठेवून देणार आहोत, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे असं निघून जाईल. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता यामधलं जेवढं पाणी आपण पिळून काढता येईल तेवढं काढलेलं आहे. आणि आता एक असं भांडं घेऊन त्याच्यावरती अशी आपण चाळणी ठेवून देणार आहोत आणि त्याच्यावर हे अशी पोटली ठेवून द्यायची आणि याच्यावरती असं जड ठेवायचं आहे, म्हणजे जे पाणी आहे ते सगळं असं निघून जाईल त्याच्यातलं. तर आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. रात्रभर दहा ते बारा तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि त्याच्यामधलं मग हे असं थेंब थेंब असं पाणी पूर्णपणे गळून जाईल. तर हे फ्रीजमध्ये ठेवू आपण आणि दुसऱ्या दिवशी आपण मग आता हे त्याचं shrikhand बनवणार आहे. आता इथे दुसऱ्या दिवशी मी हे दूध घेतलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यामध्ये केसरच्या कांड्या घातलेल्या आहेत. इथे मी चार ते पाच चमचे एवढं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये केसर घालून घेतलेलं आहे. आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवू आणि जे आता आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना दही, ते आता आपण बाजूला काढून घेऊ. ते मध्ये मी याच्यातलं पाणी जे गळालेलं होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता एक बाउल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता आपण हे काढून घेऊ. तर आता याचा चक्का तयार झालेला आहे. तर असा हा चक्का तयार करतात दह्यापासून. तुम्ही बघू शकता किती छान असा चक्का तयार झालेला आहे. आणि अर्धा किलो दह्यापासून आता आपला हा पाव किलो एवढा चक्का तयार झालेला आहे.
आणि आता थोडंसं हे आपण चाळणीने हे करून घेऊ, गाळून घेऊ. चाळणीने गाळून घ्यायची पण काहीच गरज नाही, एवढं ते सॉफ्ट असं झालेलं आहे. पण मी थोडंसं असं चाळणीने हे करून घ्या, म्हणजे त्यातले बारीक जर कण वगैरे असेल ना तर ते त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जातील. तर इथे आपण चाळणीने चाळून घेतलेलं आहे. असं हाताने थोडंसं किंवा चमच्याने वगैरे तुम्ही किंवा अशी वाटी वगैरे असेल तर वाटीने सुद्धा केला तरी पण चालेल. आणि छान स्मूथ असं हे आपलं हे चक्का तयार झालेलं आहे. आता व्यवस्थित हे सगळं काढून घेतलेलं आहे याच्यातलं. आणि आता आपण हे चमच्याने चार ते पाच मिनिट असं पूर्ण मिक्स करून घ्यायचंय, व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय. एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. असं व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय. आता इथं तीन ते चार मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. मी इथं तीन मोठे चमचे पिठी साखर घातलेली आहे. तुम्हाला गोड कितपत आवडतं ना तेवढी तुम्ही साखर याच्यामध्ये घालून घ्या. मी इथे तीन चमचे साखर घातलेली आहे आणि ती पण व्यवस्थित आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. चमच्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तीन ते चार मिनिटात आपल्याला व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचंय. पूर्ण हे असं सॉफ्ट असं झालं पाहिजे. आता इथे छान असं चमच्याने व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण हे केसरचं जे दूध केलेलं आहे ते घालून घेणार आहोत. आता मी सुरुवातीला हे थोडंसंच घातलेलं आहे आणि असं परत असं मी व्यवस्थित असं एका अँगलने असं फिरवून घेतलेलं आहे. आणि जे आहे ते उरलेलं ते पण घालून घेतलेलं आहे. खूप छान असं हे एकदम मलाईदार असं shrikhand तयार होतं. जसं आपण मार्केटमधून आणतो ना तशाच प्रकारे shrikhand हे एकदम घरच्या घरी होतं. खूप छान लागतो. बघू शकता किती छान असं हे shrikhand तयार झालेलं आहे एकदम. आता याच्यामध्ये आपण इलायची पावडर घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी पण चालेल. आणि मी थोडेसे बदामचे काप घालून घेतले त्याच्यामध्ये. तुम्ही यामध्ये काजूचे गर, पिस्ता वगैरे घातला तरी पण चालेल. आणि थोडंसं हे जायफळ घालून घेणार आहे मी. थोडंसंच घालायचं एकदम. जायफळमुळे shrikhand तर खूप छान लागतं, एकदम स्वादिष्ट लागतं, टेस्ट त्याची खूप भारी लागते. तुम्ही जर मार्केटमधनं आणलात ना तर त्याच्यामध्ये सर्रास असे जायफळ घातलेलं असतं, जायफळ घातलेलं shrikhand असतं. तर थोडंसंच घालून घ्यायचं, जास्त घालायचं नाही आपण जायफळ.
आणि जायफळ घातल्यामुळे इतका छान असा स्मेल येतो ना श्रीखंडाचा, एकदम मार्केटमध्ये जसं मिळतं ना तसं shrikhand हे आपलं घरच्या घरी बनवून तयार होतं. तुम्ही याच्यात ते चारोळी सुद्धा असते ना ती सुद्धा घातली तरी पण चालेल, छान होतं shrikhand. तर इथं हे मिक्स करून झालेलं आहे आणि इथं आपले हे shrikhand तयार झालेलं आहे. बघू शकता किती मलाईदार असं shrikhand हे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊ. हे असं तुम्ही shrikhand घरच्या घरी बनवू शकता, मार्केटमधनं आणण्यापेक्षा तुम्ही हे घरीच बनवू शकता. आता रमजान येतोय किंवा असं गुढीपाडवा वगैरे येतो, गुढीपाडव्याला तर नवीन वर्षाची सुरुवात श्रीखंडानेच होते. तर तुम्ही हे नक्की करून बघा. वरून आता आपण थोडंसं केसर घातलेलं आहे आणि बदामाचे तुकडे घालून घेतलेले आहे. तर बघू शकता किती छान असं असं shrikhand दिसतंय, एकदम मलाईदार असं shrikhand दिसतंय आणि टेस्ट तर त्याची एवढी छान लागते ना, सेम तुम्ही मार्केटमधनं आणताना तशीच टेस्ट लागते. तर या गुढीपाडव्याला तुम्ही हे नक्की या पद्धतीने shrikhand करून बघा आणि कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बाजारासारखं shrikhand आपण हे घरच्या घरी बनवलेलं आहे, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.